दिल्ली विधानसभा निवडणुकीत सलग दोन वेळा सत्ता स्थापन करणाऱ्या आम आदमी पार्टीला यंदा जबर धक्का बसलाय. अर्थातच भाजपने आपची चौफेर कोंडी करत अरविंद केजरीवालांना खिंडीत गाठले. या निवडणुकीत दिग्गजांचा पराभव आम आदमी पार्टी पक्षासाठी चिंतेची बाब ठरली. चला तर मग समजून घेऊ दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं थेट चिंतन. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय Iblis.
विधानसभा निवडणुकीत भाजपने अरविंद केजरीवालांचा करेक्ट कार्यक्रम लावलाय. यात स्वतः केजरीवाल, मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन यांचा दारुण आणि धक्कादायक पराभव झालाय. निकालाच्या दिवशी सुरुवातीच्या ट्रेंडमध्ये भाजपने जोरदार मुसंडी मारली. सुरुवातीला चव्वेचाळीस जागांवर आघाडी घेत बहुमताचा आकडा पार केलाय. दिल्लीतील सत्तर जागांसाठी झालेल्या निवडणुकीत बहुमतासाठी छत्तीस जागांची आवश्यकता होती. भाजपने हा आकडा पार करत तब्बल चव्वेचाळीस जागांवर आघाडी घेतली. काँग्रेसच्या मात्र भोपळाच हाती लागला हे विशेष. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे डिपॉझिट जप्त झालं. भाजपचा हा विजय केवळ आकड्यांचा खेळ नाही, तर दिल्लीतील राजकीय समीकरणे बदलल्याचे संकेत आहेत. आता सगळ्यांच्याच नजरा लागल्या आहेत त्या एका मोठ्या प्रश्नावर, आणि तो प्रश्न म्हणजे दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार? भाजपच्या अंतर्गत वर्तुळात मुख्यमंत्री पदासाठी पाच प्रमुख नावांची चर्चा सुरू झाली. यात वीरेंद्र सचदेवा, विजेंद्र गुप्ता, मनोज तिवारी, प्रवेश वर्मा, रमेश बिधुडी या नावांची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगते. दिल्लीतील सत्ता भाजपच्या हाती येणार हे जवळपास निश्चित झाले. मात्र अंतिम निर्णय केंद्रीय नेतृत्व घेईल. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप मुख्यमंत्री पदासाठी अंतिम नाव निश्चित करणार आहे. दिल्ली भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष सुरू आहे. मात्र मुख्यमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले. येत्या काही दिवसात दिल्लीला नवीन मुख्यमंत्री मिळणार आहे आणि दिल्लीत सत्ता परिवर्तनाची नवी पहाट उगवणार आहे. बाकी तुमच्या मते दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.